अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयाने आरोग्य क्षेत्रात ऐतिहासिक झेप घेतली आहे. अडीच वर्षाच्या एका लहान मुलीच्या आयुष्यात पुन्हा एकदा आवाजाचा नवा प्रकाश फुलवला गेला आहे. जन्मजात मूकबधीर असलेल्या या बालिकेवर राज्यातील फक्त दुसरी कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली आहे. गरीब कुटुंबासाठी ही शस्त्रक्रिया म्हणजे अक्षरशः वरदानच ठरली आहे. अमरावतीतील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात 11 नोव्हेंबर रोजी इतिहास रचला गेला. चांदूर रेल्वे तालुक्यातील समृद्धी खानकुरे या अडीच वर्षाच्या मुलीवर कॉक्लियर इम्प्लांट ही अत्याधुनिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. समृद्धीचा जन्म मूकबधीर अवस्थेत झाला होता. 2 वर्षानंतरही ती बोलत नसल्याने पालकांच्या लक्षात आले. अनेक उपचारानंतरही काही उपयोग न झाल्याने अखेर डॉक्टरांनी कॉक्लियर इम्प्लांट करण्याचा निर्णय घेतला. या शस्त्रक्रियेने समृद्धीला आता आवाज ऐकण्याची क्षमता प्राप्त होणार आहे आणि पुढील काही महिन्यात ती बोलायलाही शिकेल असा डॉक्टरांचा विश्वास आहे.
जन्मापासून म्हणजे ही 2 वर्षाची होईपर्यंत आमच्या लक्षात आले नाही आणि त्याच्यानंतर ते मागच्या बाजूनं कानाचा आवाज पाहिला, पण तिला ऐकू येत नव्हतं. ऐकू आलं नाही तर मग आम्ही इरविनमध्ये गेलो. इरविनमध्ये बेरा टेस्ट केल्याच्यानंतर सांगितलं की 100% ऐकू येत नाही.
इथे आम्ही इरविनमार्फत आलो. इरविनला आम्ही तपासणी केली, बेरा टेस्ट. बेरा टेस्ट केल्यावर मग आम्हाला मेंढे सरकडे पाठवलं इरविनमधून आणि इथून मग आम्ही मेंढे सरसोबत बोलून ही ट्रीटमेंट घेतली.
विशेष म्हणजे ही शस्त्रक्रिया विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयातच नव्हे तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या इतिहासातील केवळ दुसरी शस्त्रक्रिया आहे. रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे आणि विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली.
समृद्धी नावाची मुलगी हे चांदूर रेल्वे अमरावती जिल्ह्यातून रुग्ण आलेला आहे आणि ते अडीच वर्षाची मुलगी आहे आणि तिला ऐकू येत नाही. ऐकू न आल्यामुळे ते बोलता येत नाही, म्हणजे ते कर्णबधिर आहे, रुग्ण आहे. तर समृद्धी हे पेशंटने पूर्वी तपासणी करून आपल्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती इथं कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रियासाठी आलेली आहे आणि तिचे दिनांक 11 तारखेला 11/12 11/11/25ला तिची शस्त्रक्रिया या रुग्णालयामध्ये करण्यात आलेली आहे. आणि शस्त्रक्रिया करताना विशेष आपले जे वैद्यकीय महाविद्यालयातले, इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयातले डॉक्टर जीवन वेदी सर, जे फेमस कॉक्लिअर इम्प्लांट सर्जन आहे नागपूरचे, यांनी ते शस्त्रक्रिया पार केलेली आहे.
कॉक्लियर इम्प्लांट हे एक अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शस्त्रक्रिया असून कानाच्या आत एक इलेक्ट्रॉनिक उपकरण बसविले जाते, जे मेंदूतील नसांशी जोडले असते. त्यामुळे बधीर व्यक्तीस आवाज ऐकू येतो. स्पीच थेरपी घेतल्यानंतर ही मुले हळूहळू सामान्य मुलांप्रमाणे बोलू शकतात. त्यामुळे समृद्धीही आता मुख्य प्रवाहात येणार आहे असा विश्वास तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे.
स्मार्ट नाव आपण हे जगात वर्ल्ड वाईज आता यूज करण्यात आलेलं आहे आणि ते नवीन टेक्नॉलॉजी, जो नवीन डिव्हाइस आपण हा रुग्णांच्या शस्त्रक्रियामध्ये आपण वापरलेला आहे आणि त्याच्याच्यानं आपल्याला शस्त्रक्रिया माहीत पडते की आपलं कॉक्लिअर डिव्हाइस हा कॉक्लियामध्ये कशा प्रकारे चालले. आपल्याला जे हे शस्त्रक्रिया हे दुसरी आहे आणि आपल्याला विशेष आभार आपण हे DPDC फंडचे मानतो. जिल्हा नियोजन जे समिती आहे यांनी आपल्याला जवळपास 50 लक्ष रुपये दिलेले आहे आणि त्याच्यातून आपण हे शस्त्रक्रिया करून राहिलेले आहे. हे दुसरी शस्त्रक्रिया आपली झालेली आहे.